सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार. भूमिपुत्रांचे बाबासाहेब या कवी चंद्रशेखर मलकमपट्टे यांच्या दीर्घ कविता असलेल्या काव्यसंग्रहावर आयोजित निबंध वाचन आणि काव्यचर्चा या कार्यक्रमास उपस्थित सर्व रसिक साहित्यिक, या ठिकाणी मसापचे व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ठाले सर, कार्यवाह आदरणीय दादा गोरे सर, कोषाध्यक्ष रामचंद्र काळुंके सर, सहकार्यवाह मोहिते सर, अभ्यास मंडळाचे अध्यक्ष इंगळे सर, आजच्या पिढीचे अग्रगण्य समीक्षक, त्यातही कवितेचे समीक्षक संपादक रणधीर शिंदे सर, दुसरे निबंधवाचक कविमित्र लक्ष्मण खेडकर, माझे कविमित्र सुनील उबाळे. या कविता संग्रहावरचा जो आशय आहे त्या आशयाचं या अगोदर आपल्या ग्रंथातून आणि वक्तृत्वातून प्रभावीपणे मांडणी करणारे आदरणीय लुलेकर सर, सन्माननीय अतकरे सर, प्राध्यापक बिरोटे सर, जाधव सर, कवयित्री आशा डांगे मॅडम, कवी रमेश ठोंबरे, कविमित्र रवी कोरडे, गणेश घुले, साहित्यिक राहुल कोसंबी, मसाप कार्यकारिणी सदस्य संतोष तांबे सर, कविमित्र वीरा राठोड, आदरणीय सतीश बडवे सर. मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी मला निमंत्रित केलं त्याबद्दल मराठवाडा साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगरच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. दोन्हीही सादर केलेल्या निबंधावर बोलण्यापेक्षा या संग्रहावर काही नोंदी मला या ठिकाणी मांडायच्या आहेत. मसापने आज अभ्यासक समीक्षक असे रणधीर शिंदे सरांना बोलायला बोलवलं आणि इतर तिघं आम्ही कवी आहोत. या ठिकाणी कविता सादर करणं तसं सोपं काम आहे, पण कविता लिहिणं जितकं अवघड आहे त्याहीपेक्षा कवितेवर काही बोलणं, भाष्य करणं हे अतिशय अवघड अशी बाब आहे असं माझं मत आहे. कविमित्र चंद्रशेखर मलकमपट्टे हे गाव शिवार कुणबिकी, आई वडील, नात्यागोत्यांच्या कविता अतिशय उत्तम लिहितात आणि त्याहीपेक्षा उत्तम सादर करतात हे आम्हा सर्व कविमित्रांना माहीत होतं. पण ते वैचारिक चिंतनगर्भता आणि वैचारिक व्यापकता असणाऱ्या या कविता संग्रहाद्वारे ते प्रथमच समोर आलेले आहे. खरं तर अशी चिंतनगर्भता कोणत्याही कवीच्या दृष्टीने जमेची असलेली बाजू आहे. कवी या संग्रहाकडे कसा आणि का वळला याविषयीचे त्यांचे विचार त्यांनी त्यांच्या मनोगतात मांडलेले आहे. बाबासाहेबांचे विचार व कार्य, त्यांचं महानत्व जाणीवपूर्वक सीमित करून बहुजनांना दूर ठेवण्याचा प्रयत्न झालेला असल्याचं कवीला जाणवलं आणि त्यांनी यावर अभ्यासपूर्ण चिंतन केलं. यातून बाबासाहेबांविषयी त्यांच्या मनात अतीव आदर निर्माण झाला. त्यांच्या विचारांवर निस्सीम निष्ठा तयार झाली. आजच्या समकाळात अशाश्वत अशा सामाजिक राजकीय घुसळण होत आहे व त्यातून कवी मनाला प्रचंड अस्वस्थता आलेली दिसते. या अस्वस्थतेचं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक चळवळीत त्यांना मिळालं आणि म्हणून या कविता संग्रहाच्या निर्मितीकडे कवी साधारणतः 15 वर्षापूर्वी वळले असावेत असं मला वाटतं. आपल्या वाडवडिलांना व्यवस्थेने फसवलं, नागवलं, त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेतला, शोषण केलं. बहुजनांना आत्मप्रौढीचं गाजर दाखवून सामाजिक दमनकारी व्यवस्था मजबूत केली गेली. वेगवेगळ्या जाती धर्माच्या अज्ञानाच्या आधारावर भेदाभेदाच्या भिंती उभ्या केल्या गेल्या आणि त्यांचं अकुंचित जग नेहमीच धगधगतं राहिलं पाहिजे याची नेटाने आणि वेळोवेळी दखल घेतली गेली. सामाजिक आत्मप्रौढीचे जाळे पसरवून निरागस मनांच्या शिकारी केल्या गेल्या. सरंजामी कुळांचा अभिमान डोक्यात पेरून अख्खा बळीवंत मातीत गाडण्याचं कारस्थान केलं गेलं. या वास्तवाचं आत्मभान कवीला या अभ्यासातून, चिंतनातून मिळालं. आम्ही शेतकरीसुद्धा दलितच.
आमच्या जगण्याचे हक्क तरी कुठे आहेत शाबूत? आम्ही गावातले दलित, ते कुसाबाहेरचे दलित. ही जाणीव कवीला झाली. कैक वर्षापासून शिलगवलेला जाळ कवी मनात धगधगतोय आणि त्या विस्तवाची जात कवीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे समजली, हे कवी मलकमपट्टे नमूद करतात. यातूनच त्यांची काव्य जाणीव आणि त्यांच्या कवितेची त्यांना दिशा मिळाल्याचे स्पष्ट होते. भूमिपुत्रांचे बाबासाहेब ही त्यांना कविता लिहिताना त्यांनी बाबासाहेबांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. या संग्रहाच्या पहिल्या आवृत्तीच्या प्रस्तावनेत ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे सर यांनी चंद्रशेखर मलकमपट्टेची कविता ही सनातन संघर्षाचा व धाडसाचा प्रयत्न असल्याचे दिसते, असे निरीक्षण नोंदवले आहे. तसेच ही कविता म्हणजे सुज्ञ पिढीच्या आगमनाची चाहूल असल्याचे निर्देशित केले आहे. आणि या संदर्भात कवी अजय कांडर यांच्या युगानुयुगे तूच या कविता संग्रहाचा मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा वाटतो. दुसऱ्या आवृत्तीच्या दीर्घ प्रस्तावनेत डॉक्टर यशवंत मनोहरांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे, कार्याचे महानत्व सूक्ष्मस्तरीय नोंदीद्वारे मांडले आहे. आंबेडकरवादी कविता संग्रह, त्यांची संपादनं याचीही नोंद त्यांनी घेतली आहे. या यादीत यापुढे कवी चंद्रशेखर मलकमपट्टे यांच्या भूमिपुत्रांचे बाबासाहेब या संग्रहाची देखील निश्चित नोंद होईल यात शंका नाही. कवी मलकमपट्टे यांनी या संग्रहात कुठेही बाबासाहेबांना देवत्वाकडे नेलं नाही, किंबहुना असा प्रयत्न होत असेल तर त्यावर हल्ला चढवलेला आहे. ही या संग्रहाची जमेची बाजू आहे. संग्रहातील टोकदार मार्मिक भाष्य त्यामुळे बाबासाहेबांच्या विचारांची लांबी, रुंदी, खोली अधिक स्पष्ट होते आहे. कवी मलकमपट्टे यांनी आंबेडकरांच्या वैचारिक भूमिकांचा सविस्तर अभ्यास केल्याचे जाणवते. त्यासाठी प्रचंड मेहनत आणि स्वविचारांची मशागत केल्याचेही दिसून येते. हा महत्त्वाचा विचार पुढे नेण्यासाठी मलकमपट्टे यांनी कविता, त्यातही दीर्घ कविता हा प्रकार, साहित्य प्रकार निवडलेला आहे. हे काही अंशी बाबासाहेबांचं चरित्रात्मक काव्य आहे असंही म्हणता येईल. यामध्ये काही गोष्टी नमूद कराव्या वाटतात. कवीला अभिव्यक्त होण्यासाठी कविता, दीर्घकविता हा साहित्य प्रकार अशा व्यापक विषयास पुरेसा आहे का? कवितेच्या चौकटीत या व्यापक वैचारिक भूमिकेला बसविण्यास पुरेसा अवकाश मिळाला आहे का? वैचारिक काव्यमूल्यांची कितपत जपवणूक झाली आहे? अतिशय संवेदनशील आणि तरल स्वरूपाच्या ओळी, अष्टाक्षरी आणि ओवी या काव्यप्रकारामधून कवीने योजल्या आहेत, ज्या वाचताना मनात खोल उतरतात. अशा काव्यपंक्ती आणि मुक्तछंद यांचा सांधा कितपत एक लयी आणि एक संद होतोय याविषयी अभ्यासकांनी विचार मांडावेत अशी अपेक्षा होती आणि रणधीर शिंदे सरांनी याविषयी काही भाष्यही केलेलं आहे. स्वार्थाची परिसीमा ओलांडलेल्या आजच्या काळात बाबासाहेबांच्या विचारांना चकवा देणाऱ्या वाटाड्यांचा पूर आलेला आहे. कवीने यासंबंधी काही टोकदार भाष्यही केलेलं आहे, पण तरीही याविषयी आणखी सखोल गोष्टी येणं अपेक्षित होतं असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरचे सामाजिक राजकीय वास्तव, त्यावर बाबासाहेबांचे माणूसपणाच्या केंद्रीभूत असणारे व्यापक आणि निश्चित स्वरूपाचे परिणामकारक विचार हेच आशादायी आहे. हे महत्त्वाचं मध्यवर्ती सूत्र असणारा हा अतिशय आशयसंपन्न असा कविता संग्रह आहे, हे कुणीही नाकारू शकत नाही. हे माझं छोटंसं मनोगत होतं. धन्यवाद.